नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतो आहे खामगावपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर असलेलं ठिकाण. खामगावातल्या अनेक लोकांना हे ठिकाण माहीतच आहे आणि या ठिकाणाचं हे बाहेरचं दृश्य मी तुम्हाला दाखवतो आहे. एकदम चांगला छान झाडींनी व्याप्त असा हा प्रदेश आहे आणि इथे पहिले हे खाली ब्लॉकसुद्धा लावलेले आहे, पहिले पूर्वी ब्लॉक नव्हते. तर असा एकदम सुंदर असा झाडींचा प्रदेश आहे. वरती बघा, यांना दाखवा. तर असं अनेक लोकांनी आता ओळखलं असेल की हे ठिकाण कुठलं आहे. तर चला आपण आता हे ठिकाण बघूया. तर मित्रांनो, आज आलेलो आहे वाघळी हनुमान मंदिर येथे आणि हे वाघळी हनुमानाचं नूतनीकरण झालेलं मंदिर आहे. मला आठवते फार पूर्वी म्हणजे इयत्ता चौथीमध्ये असताना मी माझ्या आजोबांसोबत इथे आलो होतो, तेव्हा हे टिनाचं मंदिर होतं. आजूबाजूने याचा जो चौथरा आहे, ओटा आहे मंदिराच्या आजूबाजूने, हा ओटा हा पूर्ण इथे टीन आच्छादलेले होते आणि मंदिराचं छतसुद्धा टिनाचंच होतं. इथे आतमध्ये एक जुना फोटोसुद्धा तसा लावलेला आहे. आणि हे वाघळीचं हनुमान मंदिर आहे. गाभाऱ्याचा दरवाजा बंद होता आम्ही गेलो तेव्हा. आणि इथे माझे वडील जे आहे हे गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे त्यांच्या लहानपणापासून दर्शनाला येत असतात, म्हणून त्यांनाही घेऊन आलो होतो आज. आणि हे आपले वाघळीचे बजरंगबली, जय बजरंगबली. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. असं हे वाघळी हनुमान मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे. आणि हे वाघळी म्हणजे उजाड गाव आहे, इथे काही नाही, फक्त हे मंदिरच आहे एक. समोर पाझर तलाव झालेला आहे. या पाझर तलावाजवळच आम्ही इथे मग ज्येष्ठ नागरिक सोबत असल्यामुळे त्यांनाही तिथे विरंगुळा किंवा आनंद मिळाला. ज्येष्ठांना असं बाहेर कधी घेऊन जायला पाहिजे, त्यांचाही थोडं मन रमते, म्हणून त्यांनाही इथे आज घेऊन आलो होतो. आणि मग इथे आम्ही मंदिरासमोर जे वनराई केलेली आहे, छान वृक्षांनी आच्छादित असा प्रदेश आहे, यावर मस्त भोजन घेतलं. आणि हनुमंताची कृपा, त्याचे आशीर्वाद घेऊन मग आम्ही या हनुमान मंदिरातून बाहेर पडलो. तर असं हे आज वाघळीची एक ट्रिप आम्ही केली, छोटीशी ट्रिप. छोटी छोटी बातों की है यादें बडी, भुले नहीं बीती हुई एक छोटी घडी. असे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आनंद असतो. तर असा आनंद सर्वांनी घ्यायला पाहिजे. आणि मग वाघळीच्या हनुमंताचे दर्शन आम्ही घेतले आणि अशा रीतीने मग आमचा हा छोटासा प्रवास, छोटीशी पिकनिक इथे संपन्न झाली. धन्यवाद मित्रांनो. चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.